शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ललित पाटील स्टेप ऑर्गॅनिका युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतोय. तर शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहेत आता समाधान येलमार, राहणार बंडी शेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या प्लॉटवर. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतात सध्याच्या या बदलत्या वातावरणामुळे डाळिंबावर जास्तीत जास्त येणारी जी समस्या आहे, पाकळी कूज म्हणा, फ्लावरिंगचे ड्रॉपिंग म्हणा, वॉटर शूट जास्त निघणे, त्यामुळे सेटिंग अवस्था येत नाही. तर शेतकरी बंधूंना आपण बघू शकतात की जवळपास हा तीन वर्षाचा बाग आहे आणि याला आपण ग्राह्य पकडत असतो की शेवटपर्यंत तीन वर्षाचं जे झाड आहे त्याला कमीत कमी तीस ते पस्तीस किलो माल हा लागायला पाहिजे, तर आता सध्याच्या या खर्चिक वातावरणात आपल्याला परवडत असतं. पण तरी अशा वातावरणात सुद्धा कडीचं इलॉंगेशन जे काही आपलं स्टेप ऑर्गॅनिकाचं जे तंत्रज्ञान आहे हे वापरून आमचे जे प्रतिनिधी आहेत कंपनीचे उमेश रणखांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट तयार झालेला आहे. तर आपण बघू शकतात कडीचे इलॉंगेशन, कळीची साईज आणि अशा वातावरणामध्ये जी पाकळी कुचची समस्या आहे ती या प्लॉटवर कुठेच दिसत नाहीये. तर आपण यांनी केलेलं जे नियोजन आहे, आता आपण उमेश रणखांबे साहेब आणि समाधान येलमार साहेब आपण यांच्या तोंडून ते ऐकून घेऊ.
अ, नमस्ते, मी डाळिंब मार्गदर्शक उमेश रणखांबे. आज या ठिकाणी आमचे शेतकरी समाधान यलमार या प्लॉटवरती आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. अ, मित्रांनो, हा प्लॉट जवळजवळ आठ साठ दिवसाचा पूर्ण झालेला आहे. या प्लॉटला इत्रल मारल्यापासून चार चार ते पाच दिवसाच्या अंतराने वारंवार पाऊस येतोय, ढगाळ वातावरण निर्माण होतंय. यावर्षी सगळीकडे बऱ्याच ठिकाणी नरकळीचं प्रमाण भरपूर आहे, वॉटरशूटचं प्रमाण भरपूर आहे. तरी सुद्धा या प्लॉटला आपण स्टेप ग्रो ऑर्गॅनिक कंपनीचं तंत्रज्ञान वापरल्यामुळे यावर्षी आमूलाग्र बदल या प्लॉटमध्ये दिसतोय. या खराब वातावरणामध्ये सुद्धा हा प्लॉट एवढे भयानक ड्रॉपिंग होऊन सुद्धा आज झाडा मोठ्या प्रमाणात मादी कळी सेटिंग आणि फ्लावरिंग अवस्था भरपूर आहे. तरी आपण या प्लॉटला पावसाच्या वातावरणामध्ये दोन ते तीन वेळेस रॅनकॉल, सुडो, अँट्राकॉल अशा आलटून पालटून फवारण्या या प्लॉटला आपण घेतलेल्या आहेत. यावर्षी यांना असा रिझल्ट आला की आपण या मादी कळी निघण्यासाठी खालून ड्रिपमधून एकरी एक लिटर कॉन्टॅक्ट्स म्हणजे एल सिरीज मधला अमिनो ऍसिड येतं आमच्या कंपनी स्टेप ऑर्गॅनिक कंपनीचं, ते आपण या ठिकाणी या प्लॉटला दिलेलं होतं. आपण शेतकऱ्यांना विचारू शकतो की त्यांना रिझल्ट कसा आला. नमस्ते, तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट्स आपण ट्रिपमधून एकरी एक लिटर सोडलं होतं, काय फरक वाटतो तुम्हाला यावर्षी?
नमस्कार. हम्म. त्याचा रिझल्ट मला म्हणजे ड्रॉपिंग महत्वाचं कमी झालंय आणि कळीचा स्ट्रोक वाढलाय.
हा, म्हणजे या मागच्या दोन तीन वर्षात कधी कळी एवढी लांबती निघत होती, म्हणजे पुढे साईज अजिबात होत नव्हते.
कळी लांब लांबती एवढी निघली नव्हती, साईज होत नव्हती
आता प्लॉट एकदम कळी लॉंगेशन वाढले, फ्लावरिंग मोठं वाढले, त्यामुळे यावर्षी साईज ही फिक्स होणार आहे.
कळी. हा हा साईज फिक्स होणार आहे.
म्हणजे बाग ओके, आता फ्लावरिंग सेटिंग कसं वाटतंय तुम्हाला?
साडेतीनशे चारशे पर्यंत साईज जाईल. फ्लॉवरिंग सेटिंग म्हणजे चांगलं बरं चांगलं झालंय आता.
Ryncol सुडो मारल्यापासून कुजवा पूर्ण थांबलेला आहे, बागेमध्ये कुठेही कुजवा नाही.
Ryncol सुरू मारल्यापासून कु- कुजवा पूर्ण थांबलेला आहे. नाही नाही नाही.
आणि वरून जहानाक्साचा स्प्रे केल्यामुळं काळोखी वगैरे, हा पानाचं लॉंगेनेशन मोठं झालं, ग्रोथ व्यवस्थित आहे.
हा, काळोखी पण आली या. हा, होय, हा हा, असं मला
समाधानी आहात तुम्ही? ओके, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
बाकी शेतकऱ्यांना सांगणं बाबा ह्यांच्याकडनं पुन्हा पुन्हा औषध घेऊया.
हा, म्हणजे स्टेप ग्रो ऑर्गॅनिक कंपनी सगळ्यांनी खते वापरावे.
हा, होय होय.
तर शेतकरी बंधूंनो, आपण ऐकलं आता आपलं रण उमेश रणखंबे साहेब यांच्या तोंडून आणि समाधान साहेबांच्या शेतकरी जे आमचे आहेत यांच्या तोंडून त्यांनी जे आतापर्यंत व्यवस्थापन केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, सांगण्याचा उद्देश असाच आहे की सध्याच्या या क्लायमॅटिक कंडिशनमध्ये जी एकात्मिक शेती करतोय आपण, रासायनिक प्लस बायोलॉजिकलचा वापर आपण जेणेकरून केलेला आहे, तर समाधान साहेब, आतापर्यंत तुम्हाला ज्या समस्या येत होत्या तर त्याला तुम्ही आतापर्यंत जे काही केलेलं होतं तर त्याचा खर्च आणि याच्या खर्चात तुम्हाला तफावत किती वाटते नेमकी आता?
हम्म हम्म खर्च उमेश कडला खर्च कमी कमी मध्ये जास्त हे होते आपल्याला, कळीचे जे उत्पन्न जास्त निघलंय कळीचं.
हा जास्त. आणि दरवर्षी ज्या समस्या येत होत्या त्या यावर्षी तुम्हाला जाणवत आहे का तुमच्या प्लॉटवर? काही याच्या स्टेप ऑर्गॅनिकाच्या तंत्रज्ञान व्यतिरिक्त तुम्ही काही दुसरं वापरलंय का या, या वर्षीच्या प्लॉटमध्ये?
नाही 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 नाही, या वर्षी नाही काय वापरलं दुसरं नाही.
नाही. म्हणजे जो प्रॉडक्ट आहे आमचा की पाकळी कूससाठी किंवा डांबऱ्या खरड्यासाठी जो येतो आपल्या अशा ढगाळ वातावरणामध्ये रेनकॉल, की जो आपला बॅसिलस सबटिलिस म्हणून जो प्रॉडक्ट आहे की जो तुम्ही कुठल्याही एका केमिकल बुरशीनाशकासोबत घेऊन स्प्रे करतात किंवा त्याचा सिंगल स्प्रे केला असेल तुम्ही, तर त्याचं कारण काय झालं की यावर्षी कमी खर्च लागण्याचं की त्याने तुम्ही जे कुठलं तरी केमिकल फंगिसाईड घेतलेलं आहे किंवा दुसरं बुरशीनाशक घेतलंय ते त्याचं कार्यक्षमता पण वाढवतं आणि त्याचे काम पण जास्त करतं हे रेनकॉल.
हा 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 हम्म
त्यामुळे तुम्ही हा जो प्लॉट बघतायत आता की तुम्ही म्हणतायत फक्त रेनकॉल आणि कुठले तरी आपले कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांचा वापर करून तुम्ही हे केलेले आहेत, तर दरवर्षीपेक्षा तुम्हाला यावर्षी रिझल्ट भरपूर आहे की.
होय, रिझल्ट भरपूर मिळाला आपल्याला.
तर शेतकरी बंधूंनो, असंच तुम्हाला जर नवीन नवीन तंत्रज्ञानाची माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आमचा जो खाली दिलेला कॉन्टॅक्ट नंबर आहे याच्यावर तुम्हाला कुठलीही समस्या असल्यास तर आम्हाला याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपचे व्हिडिओ पाठवू शकतात, फोटो टाकू शकतात किंवा आमच्याशी तुम्ही संपर्क करू शकतात. धन्यवाद.